सोलापूर जिल्ह्यातील सर्वच मतदारसंघामध्ये 21 ते 29 फेऱ्यांमध्ये मतमोजणी होणार असून प्रत्येक फेरीमध्ये 10,000 मतांची मोजणी होणार आहे.
सोलापूर जिल्ह्यातील 11 विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी त्या त्या तालुक्यात होणार आहे. कोणत्या मतदारसंघाची मतमोजणी लवकर संपणार आहे आणि कोणत्या मतदारसंघाची मतमोजणी उशिरा संपणार आहे याकडेही सर्वांचंच लक्ष लागून राहिलंय. सर्वाधिक फेऱ्या अक्कलकोट मतदारसंघात होणार आहेत, तर सर्वात कमी फेऱ्या शहर उत्तरच्या होणार आहेत. अक्कलकोटच्या 29, करमाळा 25, माढा 26, मोहोळ 24, शहर उत्तर 21, शहर मध्य 22, सोलापूर दक्षिण 27, पंढरपूर 26, सांगोला 22 तर माळशिरसकरता 25 फेऱ्या होणार आहेत. प्रत्येक मतदारसंघात प्रत्येक फेरीकरता किती हजार मतांची मोजणी होणार याचे आकडेही वेगवेगळे आहेत. परंतु जिल्ह्यात सरासरी प्रत्येक फेरीसाठी 9 ते 10 हजार मतांची मतमोजणी होणार आहे. सकाळी 8 वाजता मतमोजणीला सुरुवात होणार असून अंतिम निकाल येण्यासाठी दुपारी 3 पर्यंतची वाट पाहावी लागणार आहे.
बाळा येथील खंडोबा यात्रेस 7 डिसेंबर चंपाषष्ठीपासून सुरुवात होणार असून या यात्रेमध्ये विविध धार्मिक कार्यक्रम तसंच पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे.